चला, आजचा Vlog आपण लाडवापासून सुरू करूया. आजपासून दिवाळी सुरू होती, पण आमचा फराळ आज होतोय, कारण रिनोव्हेशनचं काम आणि नंतर त्याची सगळी साफसफाई. पण आज आम्ही दोन पदार्थ बनवणार आहोत. पहिले म्हणजे लाडू. तुमचा झाला असेल ना फराळ सगळा? आई लाडवाचं पीठ भाजतायत, तोपर्यंत करंजीसाठी जे खोबरं लागतं ते मी आईंना किसून दिलं. ते झालं, त्यानंतर मी बेडरूममध्ये आले, कारण ऑक्टोबरची हीट एवढी जाणवतीये की बघायलाच नको. आणि किचनमध्ये असल्यावर तर जास्त जाणवते. ऑफिसच्या क्लायंटना जे गिफ्ट द्यायचे त्याची गिफ्ट पॅक करून तयार ठेवले. संकल्प आज त्यांना देण्यासाठी जाणार होता. तितक्यात युगा सुद्धा झोपेतून उठली. ते काम आवरून आईचं लाडवाचं पीठ तयार झालं तसे आम्ही युगाला बाजूला ठेवून लाडू बनवायला घेतले आणि त्यानंतर युगा सुद्धा ते खाण्यासाठी माझ्या मांडीवर बसली आणि ते ओढू लागली. त्यानंतर दुसरी रेसिपी मी बनवली, ती म्हणजे नानकटाई, आणि खाऊन बघितली सुद्धा, मस्त झाली, टेस्टी टेस्टी. ह्याची व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, ती सुद्धा नक्की बघा. नानकटाई एका बाजूला होतच होत्या तोपर्यंत म्हटलं छान चहा घेऊयात. त्यात युगाला मी दिसली तर युगा सुद्धा माझ्याजवळ खेळायला आली. झाली संध्याकाळची वेळ, देवांसमोर दिवा लागला आणि आलो फटाके वाजवायला, जे संकल्पने आणले होते. आणि म्हटलं बघूया तर युगा रडते की छान एन्जॉय करते. पण आश्चर्य म्हणजे युगाने छान एन्जॉय केलं. तर असा होता माझा Vlog. तुम्हाला हा Vlog आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.